माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या हस्ते नावेद पठाण यांचा ए I am I am मध्ये पक्षप्रवेश. ए I am I एमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या हस्ते वर्धा जिल्हा प्रभारी तथा शहराध्यक्ष तथा युवा नेते आसिफ खान यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्धा येथील युवा तडफदार सामाजिक कार्यकर्ता नावेद पठाण यांनी ए I am I am मध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. औरंगाबाद येथे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून युवा नेते आसिफ पठाण यांच्या पुढाकाराने वर्धा येथील तडफदार युवा सामाजिक कार्यकर्ता नावेद पठाण यांनी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या हस्ते ए I am I am मध्ये प्रवेश घेतला. नावेद पठाण यांनी युवा नेते आसिफ खान यांच्या नाविन्यपूर्ण आंदोलनाची व लोकहिताच्या कामाची प्रेरणा घेऊन ए I am I am पक्षात प्रवेश केला असल्याचे मत मांडले. नावेद खान हे पत्रकारिता, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात बऱ्याच वर्षापासून सक्रिय असून जिल्ह्यात पक्षबांधणी करून शाखा विस्तार करणार असल्याची प्रतिक्रिया त्यांची पक्षप्रवेशादरम्यान दिली. युवा नेते आसिफ खान यांनी पक्षबांधणी व जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम ए I am I am सातत्याने करीत आहे आणि करीत राहील. तसेच तडफदार युवा सामाजिक कार्यकर्ते नावेद पठाण यांच्या झालेल्या पक्षप्रवेशाने जिल्ह्यात पक्षबांधणीला वेग येईल आणि जनतेच्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी योग्य पाठबळ मिळेल, असे विचार व्यक्त केले. नावेद पठाण यांच्या पक्षप्रवेशावेळी जिल्हा प्रभारी तथा शहराध्यक्ष आसिफ खान, अरबाज पठाण यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.